नमस्कार मित्रांनो, आपला महाराष्ट्र बीडकर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मी आज आलो आहे तर तळेगावपाशी आपला जो चराटा रोड आहे, जे चराटा फाट्याकडे जाणारा जो रोड आहे त्या ठिकाणी सध्या आपण या ठिकाणी जे नवीन ट्रॅक घेऊन येणारी ट्रेन आहे तर या ठिकाणी आलेली आहे मित्रांनो. आपण मागं बघू शकतो या ठिकाणी नवीन ट्रॅक घेऊन येणारी ट्रेन जवळपास आता बीडच्या 2 किलोमीटर पहिले या ठिकाणी आलेली मित्रांनो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं सैनिक शाळापर्यंत ट्रेन आलेली होती. तर मित्रांनो आता जर बघितलं तर मित्रांनो तिथून 3 ते 4 किलोमीटर पुढं आलेली मित्रांनो बीड रेल्वे स्थानकाच्या साईडला मित्रांनो. जवळपास आता मी या ठिकाणी उभा आहे, हे आहे मित्रांनो तळेगावचं शिवार आहे मित्रांनो. कारण की आसपासला आपण जे सगळे जमीन वगैरे पाहतोय ही सगळी तळेगावची. या तळेगावामध्ये सध्या ट्रेन आलेली. तर या ठिकाणी जर मित्रांनो इथून जर बघितलं तर अवघ्या 2 किलोमीटर अंतरावरती बीडचं रेल्वे स्थानक आहे आणि इथपर्यंत जवळपास नवीन ट्रॅक हाताळण्याचं काम झालेलं आहे. म्हणजे नवीन ज्या ट्रॅक असतात मित्रांनो, 260 मीटरची जी ट्रॅक असते ती जवळपास इथपर्यंत हातरून झालेली आहे. लवकरच मित्रांनो पुढं चराठाचं जो ब्रिज आहे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जो व्हिडिओ पण अपलोड आहे मित्रांनो. कारण की थोडंसं बीडच्या रेल्वे स्थानकाच्या पहिले थोडंसं अर्धा किलोमीटर पहिले एक थोडंसं भरायचं काम पेंडिंग राहिलेलं आहे, त्याच्यामुळं मित्रांनो ही ट्रेन या ठिकाणी उभा आहे. मित्रांनो ज्या टायमिंगला ते काम पूर्ण होईल भरायचं त्या टायमिंगलाच मित्रांनो ही जी ट्रेन आहे बीडच्या रेल्वे स्थानकापर्यंत जवळपास ट्रॅक पुरतील एवढ्या ट्रॅक ह्या ट्रेनमध्ये अवेलेबल आहेत मित्रांनो. जवळपास मित्रांनो बीडच्या रेल्वे स्थानकापर्यंत ही ट्रेन जाऊ शकते, कारण की शेवटची ट्रेन आहे मित्रांनो. कारण की ही ट्रेन पूर्ण खाली झाल्यावरती ह्याच्यामधले जे ट्रॅक टाकण्यात आलेले आहेत त्या ट्रॅक मित्रांनो पहिल्या जुन्या ट्रॅक काढून त्या नवीन ट्रॅक टाकण्यात येणार आहेत आणि लवकरच टेस्टिंग पण केली जाणार आहे मित्रांनो. त्याच्यावरती मागून जर बघितलं तर वेल्डिंगची मशीन पण मागच्या साईडला चालू आहे, कारण की ही ट्रॅक जसे ट्रॅक टाकत आलेली आहे ही ट्रेन, तर मित्रांनो मागं वेल्डिंगचं पण काम चालू झालेलं आहे आणि लवकरच जी पॅकिंग मशीन आहे ती पण या ठिकाणी येऊन तर लवकरच टेस्टिंग केली जाणार आहे मित्रांनो. तर आपण या ठिकाणी बघूया मित्रांनो एक पुढच्या साईडला कशा पद्धतीने काम चालू आहे मित्रांनो. आता मी थोडंसं बीड रेल्वे स्थानकाच्या दिशेने जात आहे, तर आपण या ठिकाणी बघणार आहोत की बीडच्या रेल्वे स्थानकाच्या दिशेने कशा पद्धतीने काम चालू आहे आणि किती काम अजून राहिले हे आपण या ठिकाणी बघूया. तोपर्यंत मित्रांनो तुम्हाला मी या ठिकाणी ट्रेन आपण मागं पाहू शकतोय. तर मागच्या साईडला जर बघितलं मित्रांनो बीडचं रेल्वे स्थानक आहे, त्या ठिकाणी कॅमेरा फिरवा. मित्रांनो मागं आपण जे पाहतोय समोर हा बीडकडे जाणारा रेल्वे मार्ग आहे. या ठिकाणी आपण बघूया एक चराटा रोडच्या परिसरामध्ये हे कशा पद्धतीने काम चालू आहे ते.
मित्रांनो, हा जो परिसर आहे हा आहे आपला तळेगावचा परिसर आहे मित्रांनो. कारण की आता समोर जे पाहतोय आपण या ठिकाणी पुढे तळेगाव आहे आणि मित्रांनो या साईडला जे आहे बीड आहे मित्रांनो, बीड शहर. आणि समोर आपण पाहतोय मित्रांनो या ठिकाणी असे म्हणजे एक्स्ट्रा स्लीपर राहिलेले आहेत मित्रांनो. कारण की मित्रांनो जर बघितलं तर तळेगावमध्ये रेल्वे स्टॉप दाखवला होता, पण या ठिकाणी कसल्याही प्रकारचं रेल्वेचा स्टॉप बनवण्यात आलेला नाही अजून या ठिकाणी. तरी आता त्यांचं काय कॅन्सल झालं आहे का काय झालं आहे ते ते त्यांची त्यांनाच माहिती आहे. कारण की या ठिकाणी जर बघितलं असे स्लीपर या ठिकाणी पडलेले आहेत मित्रांनो. आणि मित्रांनो हा आहे खडीचा कारखाना, म्हणजे आपला जो शिवाजी महाराज पुतळा ते नगर रोड चराटा फाटा या परिसरामध्ये जे काम होतात त्या त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरचं हे या ठिकाणी खडी आहे मित्रांनो. कारण की जर बघितलं तर आपल्या बालेपीर असेल किंवा गजानन सहकारी कारखाना ते मित्रांनो डायरेक्ट खाली जरूडपर्यंत जवळपास या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट रोडचं काम चालू आहे. आणि मित्रांनो ह्या इथूनच जे सिमेंट कॉन्क्रीट जे हॉट मिक्स बनून जाते ते ह्याच कारखान्यामधून बनून जाते मित्रांनो. या ठिकाणी बघितलं तर डोंगरासारखे मोठमोठाले ढिगारे खडीचे ह्या परिसरामध्ये आहेत आणि जवळपास खूप मोठं काम असल्यामुळं या परिसरामध्ये खूप सारी खडी म्हणजे त्यांनी स्टॉक लावून ठेवलेली मित्रांनो. तर आपण समोर जाऊन बघूया एक चराटा रोड त्या ठिकाणी एक कशा पद्धतीने खडी हाताळलेली आहे की नाही ते आपण समोर जाऊन आता या ठिकाणी पाहूया मित्रांनो. मित्रांनो पाहू शकतो आपण समोर एक छोट्या छोट्या तुकड्यामध्ये या ठिकाणी ट्रॅक हातरण्यात आलेली मित्रांनो. आणि समोर आपण पाहू शकतो आपण समोर असे जे छोटे छोटे तुकडे असतात मित्रांनो, जोपर्यंत ही ट्रॅक म्हणजे ही जी ट्रेन आहे मित्रांनो, ही ट्रेन पुढं जाऊन नवीन ट्रॅक हातरुस्तरच ही ट्रॅक टाकली जाते मित्रांनो. नंतर नवीन ट्रॅक टाकल्यानंतर मित्रांनो त्याची लेवल वगैरे करून, त्याची पॅकिंग करून, पूर्ण त्याची CRS testing करून मित्रांनो म्हणजे नंतरच म्हणजे फास्ट रेल्वे या ठिकाणी जाऊ शकतात मित्रांनो.
एक अशा पद्धतीने या ठिकाणी पॅकिंग केली जाते मित्रांनो, कारण की सध्या म्हणावं अशी एवढी <clears throat> packing करण्यात आलेली नाही. या ठिकाणी पाहू शकतो मित्रांनो, हे जे खाली आहे मित्रांनो, हे रबर आहे मित्रांनो, हे काळ्या कलर दिसते ते, याला क्लिप म्हणतात. आणि ह्याच्या खाली मित्रांनो, हे ह्याच्या खाली जर बघितलं आपण, तुम्हाला दाखवतो इकडून, हे लायनर, हे आहे लायनर मित्रांनो, कारण की आपल्या गाडीला कसे लायनर असतात ना गाडीला, त्याला तसे लायनर मित्रांनो हे आहेत. तर पुढे जाऊन बघूया मित्रांनो, एक चराटा फाटा, जो चराटा रोड आहे तिथे त्या ठिकाणी पुलाचं काम कशा पद्धतीने चालू आहे ते आपण पाहूया मित्रांनो समोर जाऊन. तर मित्रांनो, मी आता आलोय समोर, आता जो आपला चराट्याकडे जाणार रोड आहे त्या ठिकाणी मी आलेलो आहे. आणि मित्रांनो, आपण मागच्या साईडला पाहतोय, या ठिकाणी जर बघितलं तर पोकलँडच्या साहाय्याने या ठिकाणी जो रस्ता काढून देण्याचं काम आहे, म्हणजे चराट्याकडे जाणारा जो रस्ता आहे ते काढून देण्याचं काम या परिसरामध्ये सध्या चालू आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी खूप आवाज येतोय. तर मित्रांनो, या ठिकाणी जर बघितलं तर नळ्या टाकायचं काम ह्या परिसरामध्ये चालू आहे. कारण की काय आहे, जर बघितलं तर जे पाणी येणारं जे पाणी आहे, पाणी निघून जाण्यासाठी या ठिकाणी नळ्या टाकायचं काम या परिसरामध्ये चालू आहे. कारण की जवळपास या ठिकाणी पटरी टाकण्याचं काम या परिसरामध्ये झालेलं आहे. आणि इथूनच आता जो पुढे जाऊन आपण बघूया हे कशा पद्धतीने काम चालू आहे ते. जर बघितलं तर मित्रांनो, याच ठिकाणी पाहू शकतो समोर पुलाचं काम चालू आहे. आणि समोर पाहतोय आपण पुलाचं आणि या ठिकाणी पोकलँड वगैरे चालू आहे इथं. पाहू शकतो मित्रांनो, अतिशय या परिसरामध्ये जर बघितलं तर अतिशय 5 ते 10 पोकलँडच्या साहाय्याने या ठिकाणी काम चालू आहे. पाहू शकतो आपण समोर या ठिकाणी या काम चालू आहे. बीड रेल्वे स्थानकाकडे जाणारा हा मार्ग आहे, रेल्वे मार्ग. आणि आपण समोर जाऊन बघूया एक कशा पद्धतीने काम बाकी आहे ते मित्रांनो. एक पुढं मागच्या आपण एक दोन दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला होता, त्या ठिकाणी भरायचं काम चालू होतं. अजून एकदा जाऊन बघूया आपण तिथं कुठपर्यंत काम आलंय ते. तर मित्रांनो, थोडंसं आपण बीड रेल्वे स्थानकाच्या साईडला आलो आणि या ठिकाणी थोडंसं भरायचं काम बाकी मित्रांनो, कारण की बीड रेल्वेला बीड आणि नगरला कनेक्ट करण्यासाठी फक्त एवढंच मित्रांनो राहिलेले आहे. मित्रांनो, हे जर पकडलं तर अर्धा किलोमीटरपेक्षा बी कमी आहे मित्रांनो, कारण की 400-450 मीटरमध्येच एवढं काम पेंडिंग राहिलेलं आहे. कारण की या ठिकाणी जर बघितलं तर भरायचं काम पेंडिंग राहिलेलं आहे मित्रांनो, कारण की आता भरायचं काम जवळपास बरंचसं भराई केलेली आहे या ठिकाणी. आणि समोरच आपण पाहतो या ठिकाणी हायवा असतील, प्रायव्हेट जे हायवा असतील, या ठिकाणी अतिशय वेगाने या परिसरामध्ये काम चालू आहे. समोर आपण पाहू शकतो मित्रांनो, या ठिकाणी जर समोर आपण जे जागा पाहतोय समोरची, या ठिकाणी हे समोर जे दोन आजोबा उभा आहेत, त्या परिसरात जर बघितलं मित्रांनो, त्या दिवशी ट्रॅक्टरच्या साहाय्याने भराई करण्यात आली होती. आणि आता पाहता जर बघितलं मित्रांनो, त्या ठिकाणी बरीचशी भराई केलेली आणि आता या ठिकाणी ही भराई चालू आहे मित्रांनो. त्या ठिकाणी हायवाच्या साहाय्याने या ठिकाणी अशी भराई चालू आहे मित्रांनो, कारण की थोडासा गॅप बाकी राहिलेला आहे. हा गॅप पूर्ण झाल्यानंतर मित्रांनो, डायरेक्ट ती जी ट्रेन आपली नवीन ट्रॅक घेऊन आलेली जी ट्रेन आहे, ती डायरेक्ट बीड रेल्वे स्थानकावरती जाऊन उभा राहू शकते मित्रांनो. कारण की ती जी आलेली रेल्वे ट्रेन आहे मित्रांनो, कारण की खाली झाल्यावरती तिला विघनवाडीपर्यंत रिव्हर्स जाण्याची आता आवश्यकता नाही आहे, कारण की बीड रेल्वे स्थानकावरती त्यांनी क्रॉसिंगचे ट्रॅक बसवण्यात आलेले आहेत आणि त्या ठिकाणी ती ट्रेन पूर्ण खाली होऊन नवीन ट्रॅक टाकणार आहेत मित्रांनो लवकरच. आणि जी ती नवीन आलेली ट्रेन आहे त्या ठिकाणी त्या क्रॉसिंगवरती इंजन पलटी होऊ शकतं मित्रांनो, कारण की या ठिकाणी क्रॉसिंग केल्यामुळं 2-3 ट्रॅक टाकल्यामुळं या ठिकाणी नक्कीच मित्रांनो म्हणजे जी रिव्हर्स जाण्याची वेळ होत होती ट्रेनला विघनवाडी रेल्वे स्थानकापर्यंत, आता रिव्हर्स जाण्याची गरज नाही, कारण या ठिकाणून इंजिन चेंज होऊ शकते आणि मित्रांनो अतिशय वेगाने ट्रेन रिटर्न जाऊ शकते, कारण की टेस्टिंग पण झालेली 120च्या पर म्हणजे 120 पर तासाला, एका तासामध्ये 120 किलोमीटर ट्रेन धावू शकते असे या ठिकाणी टेस्टिंग झालेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी आपण पाहतोय समोर आता हा आहे पालवण गाव आणि समोरचं जे गाव पाहतो ते पालवण गाव आहे आणि पालवण गावामध्येच मित्रांनो जी नदी आहे त्या नदीवरची भराई करण्याचं काम ह्या परिसरामध्ये चालू आहे. तर मित्रांनो हा होता आपला आजचा नवीन बीड रेल्वे, बीड नगर रेल्वेचा न्यू अपडेट व्हिडिओ. आणि शेवट मित्रांनो जवळपास बीडपर्यंत रेल्वे आलेली आहे. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा मित्रांनो जेवढं होईल तेवढं, आणि कमेंट्स करा मित्रांनो. कोणाला काही विचारायचं असेल तर नक्कीच कमेंट करू शकताय. Thank you, धन्यवाद. लवकरच भेटूया मित्रांनो एक नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.